नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की आता राघव डायरेक्ट सर्वांना घेऊन विशालच्या रूममध्ये एंट्री करतो. तेव्हा आता विशाल एकटाच असतो. तर हे पाहून राघवला खूप मोठा धक्का बसतो. विशाल म्हणतो की काय झालं एवढं, असं सगळे प्रश्न का विचारत आहात मला, आणि असं दाखवतं की माझी काही चुकीच नाही आहे. त्यावर राघव म्हणतो की शांत बस, तुझा खरा चेहरा आज मला सर्वांना दाखवायचाच आहेस. सांग लवकर, इथे कोण होती ती बाई, तिचा आवाज मी ऐकत होतो बाहेर. आता विशाल असं दाखवतो की इथे कोणी नव्हतंच, मला चक्कर आली म्हणून मी खाली पडलो होतो. त्यावर राघवला त्याच्यावर विश्वास बसत नाही. राघव म्हणतो की मला खोट्यात पाडू नकोस, मी जेव्हा रूमच्या दाराची कडी लावली तेव्हा सर्व काही तुझं बोलणं ऐकलेलं आहे. सांग लवकर, कुठे आहे तुझी ती गर्लफ्रेंड? आणि मग सर्वांना घरच्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. तर इकडे अन्वी हे आता त्याच्यावर ब्लेम करत म्हणते की हो, खूप दिवसांपासून ही गोष्ट माझ्या मामाला समजत नव्हती आणि आज माझ्या मामाने स्वतःच्या कानाने तुझी आणि त्या काजलची गोष्ट ऐकलेली आहे, तेव्हा आता खोटं बोलू नकोस, सांग सर्वांना काय आहे तुझं नाटक. त्यावर आता तो काहीही बोलत नसतो. तर अन्वीकडे तो रागाने पाहत असतो. विशाल पुन्हा आता राघवला म्हणतो की तुम तुला वाटत आहे ना की इथे बाई होती, मग कुठे ती बाई, दाखव मला पुरावा. तुला जर कोणी भेटलं नाही ह्या रूममध्ये तर मी स्वतःला अपयशी ठरवेल, दाखव कोण आहे ह्या रूममध्ये. तेव्हा आता त्याने चालाकी करून खिडकीमधून काजलला बाहेर पाठवलेलं असतं, त्यामुळे राघवला तिथे कोणीही मिळत नाही. तर घरचेही आता राघववरच ब्लेम करताना दिसणार आहे. तर पुढे आता राघवला विशालची खूप चीड येते, कारण त्याने सरळ सरळ घरच्यांसमोर राघवलाच खोट्यात पाडलेलं असतं. तेव्हा आता राघवला सहन होत नाही. राघव विशालच्या एक कानाखाली मारतो आणि म्हणतो की आता कळेल का तुला, आता सत्य कळ निघेल का तुझ्या तोंडामधून, सांग लवकर माझ्या घरच्यांसमोर तुझं अफेअर आहे एका बाईसोबत आणि ती बाई ह्याच रूममध्ये होती ना, मी माझ्या कानांनी ऐकले, त्यावर त्यामुळे तू मला खोट्यात पाडू शकत नाहीस. हे सर्व आता खूप जोराचं भांडण सर्व सिंधू ऐकत असते आणि सिंधूलाही हे पाहून खूप धक्का बसतो. सिंधूला सहन होत नाही की राघवने विशालच्या कानाखाली मारली आहे, पण मात्र तिला शांत बसावं लागतं, कारण तिला जाणून हेच घ्यायचं आहे की इतक्या दिवसांपासून राघव आणि अन्वी मला लग्न नको करू म्हणून का म्हणत आहे, याचं काय कारण आहे ते आज तरी कळेल का. त्यावर आता राघव पुन्हा म्हणतो विशालला की तुला सांगायचं की नाही की अजून काही करावं लागेल, लवकर सांग. हे बघ, किती काही झालं तरी मी तुझं लग्न सिंधूबरोबर होऊ देणार नाही आणि माझा हा शेवटचा निर्णय आहे, त्यामुळे मला काही ऐकायचं नाही. त्यावर विशाल म्हणतो की माझं सिंधूवरच प्रेम आहे, मला सिंधूशीच लग्न करायचं आहे. तर ह्या दोघांचा वाद कोण मिटवणार आणि सिंधू आता कोणाचं ऐकणार, कितपत ऐकणार, सिंधू कोणाला सपोर्ट करणार, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे प्रेक्षकांनो. सिंधूला खूप मोठा धक्का बसलेला आहे. एकही पुरावा नसताना राघवने जे काही विशालवर ब्लेम केलेलं आहे ते मात्र सिंधूला पटलेलं नाहीये. तर सिंधू आता पुढे राघवची साईड घेणार की नाही, की सर्वांसमोर आता ती राघववरच ब्लेम करत पुन्हा एकदा विशालबरोबर लग्न करायला तयार होणार, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. मात्र विशालच्या आईला इथे आलेला आहे राग. विशालची आई आता ऐकवणार आहे राघवला. आणि त्यानंतर आता इकडे मधूला खूप जळण झालेली आहे की राघव चक्क सिंधूचं लग्न मोडत आहे, हा नक्की माझ्यावर प्रेम करतो की नाही, याला काही कळतं का, सर्वांसमोर हा का लग्न मोडत आहे, याला काय करायचे ते सिंधूच्या.
लग्नाशी आणि याने स्वतः गप्प राहायला हवं. तर आता काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पाहत राहायला बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोज नवीन अपडेट्स मिळण्यासाठी धन्यवाद.